नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले पाचशे सहासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सतराशे रुपये क्विंटल जातो लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालेले दोन हजार एकशे त्रेचाळीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे राहता येथे अवकालेले पंधराशे पाच क्विंटल जास्तीत दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले चारशे पंच्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले दोन सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे पाच रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती चांदवड येथे अवकालेले चार हजार क्विंटल जास्तीत दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले आठ हजार तेरा क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती इस्लामपूर येथे अवकालेले सत्तेचाळीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे जात आहे पोळ कांदा, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे बावीसशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा लासलगाव विंचूर येथे जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. बघा तसं पुढील बाजार समिती कळवण येथे जास्तीत दर आहे दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर बावीस.